माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर परिसरात आज यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक 38.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सोलापूरच्या कमाल तापमानाची आता 40 अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल सुरू झाली असून मार्चच्या सुरुवातीलाच उन्हाचा चटका वाढू लागल्याने यंदाच्या उन्हाळ्याबद्दल चिंता व्यक्त होऊ लागली आहे. रविवारी सोलापुरात 39.9 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली असून रविवारच्या तुलनेमध्ये सोलापूरचे तापमान हे 1 अंश सेल्सिअसने वाढत आहे. काही दिवसांपासून solapur व शहर परिसराच्या कमाल तापमानाचा पारा 36 ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असू शकतो. मार्चच्या सुरुवातीलाच तापमानाचा पारा वाढू लागला असून होळीनंतर उन्हाची तीव्रता अधिक वाढत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यावर्षी 13 मार्च रोजी होळी असून तत्पूर्वी तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या जवळ जाऊ लागला असून होळीनंतर सोलापूरचे तापमान हे 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. सध्या सोलापुरात वाढत्या तापमानासोबतच उकाडाही वाढू लागला असून सकाळी 9 ते 9:30 पासूनच उन्हाचा चटका जाणवू लागला आहे. दुपारच्या सुमारास उन्हाचा कडाका असल्याने अनेक जण दुपारच्या सुमारास घरातून बाहेर पडणे शक्यतो टाळू लागले आहे. दुपारच्या सुमारास रात्री उकाडा वाढल्याने फॅन, AC वापरण्याचे प्रमाण वाढले असून उकाड्यापासून आणि उन्हाच्या चटक्यांपासून संरक्षण करण्यासाठी थंड पदार्थ तसेच थंड पेय, सुती कपडे, टोपी, गॉगल्स यांचा वापर देखील वाढू लागला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.